नमस्कार शेतकरी बांधवांनो, Aamhi Balaji foundation मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका अशा समस्येबद्दल बोलणार आहोत जी आपल्या कापूस उत्पादनावर थेट परिणाम करते, ती म्हणजे गुलाबी बोंड अळी. या अळीमुळे आपल्या मेहनतीचे मोठे नुकसान होते आणि कापसाचे उत्पादन घटते. पण आता काळजी करू नका, कारण आज आपण बाजारात उपलब्ध असलेल्या अशा काही अत्यंत प्रभावी कीटकनाशकांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत, जे तुम्हाला अळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत करतील. चला तर मग सुरू करूया. बोंड अळी ओळखणे खूप सोपे आहे. अळी सुरुवातीला कापसाच्या फुलांमध्ये शिरते आणि त्यांना आतून खराब करते. नंतर ती बोंडात शिरून आतला कापूस खाते, ज्यामुळे बोंडे पूर्णपणे उघडत नाहीत आणि कापसाची गुणवत्ता खराब होते. यामुळे थेट तुमच्या उत्पादनावर परिणाम होतो. त्यामुळे वेळेवर नियंत्रण करणे अत्यंत गरजेचे आहे. आता आपण पाहूया या अळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कोणती कीटकनाशके सर्वात प्रभावी आहेत. प्रत्येक कीटकनाशकाचा घटक आणि त्याचा एकरी डोस लक्षात घ्या. पहिलं कीटकनाशक आहे नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्स सुपर. यात प्रोफेनोफॉस चाळीस टक्के अधिक सायपरमेथ्रिन चार टक्के ईसी आहे. हे कीटकनाशक बोंड अळीच्या सुरुवातीच्या अवस्थेत खूप प्रभावी ठरते. याचा एकरी डोस आहे चारशे मिली प्रति एकर. दुसरं औषध आहे धानुका कंपनीचे एम वन. यात इमामेक्टिन बेन्झॉइट पाच टक्के एच जी आहे. हे कीटकनाशक अळीच्या सर्व अवस्थावर नियंत्रण ठेवते. याचा एकरी डोस आहे ऐंशी ग्रॅम प्रति एकर. यानंतर तिसऱ्या क्रमांकावरील कीटकनाशक आहे एफ एम सी कंपनीचे कोरायझन. यात क्लोरअँट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के एस सी फॉर्म्युलेशन मध्ये आहे. हे एकरी कमी प्रमाणात वापरले जाणारे आणि जास्त काळ प्रभावी राहणारे कीटकनाशक आहे. याचा एकरी डोस आहे साठ मिली प्रति एकर. त्यानंतर चौथ्या क्रमांकावरील कीटकनाशक आहे सिजेंटा कंपनीचे अँप्लिगो. यात क्लोरअँट्रानिलिप्रोल नऊ पॉईंट तीन टक्के अधिक लॅम्बडासायहॅलोथ्रिन चार पॉईंट सहा टक्के झेड सी आहे. हे दोन घटकांचे मिश्रण असल्याने अधिक प्रभावीपणे काम करते. याचा डोस एकरी ऐंशी मिली प्रति एकर एवढा आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकावरील कीटकनाशक आहे सुमिटोमो कंपनीचे Meshi. यात प्रोफेनोफॉस पन्नास टक्के अधिक फेनफोपॅथ्रिन पाच टक्के ईसी मध्ये आहे. हे कीटकनाशक कमी खर्चात चांगले परिणाम देते. याचा एकरी डोस सहाशे मिली प्रति एकर एवढा आहे. यानंतर शेवटचे कीटकनाशक आहे इंडिकेम कंपनीचे Solicitor. यात इमामेक्टिन बेन्झॉइट एक पॉईंट नऊ टक्के ईसी फॉर्म्युलेशन मध्ये आहे. हे देखील अळीच्या विविध अवस्थावर नियंत्रण करणारे एक चांगले कीटकनाशक आहे. याचा डोस एकरी साडेतीनशे मिली प्रति एकर आहे. तर शेतकरी मित्रांनो, कीटकनाशके वापरताना काही महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. फवारणी करताना मास्क, ग्लोव्ज आणि गॉगल नक्की वापरा. फवारणी नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी करावी, ज्यामुळे कीटकनाशकांचा प्रभाव वाढतो. फवारणी करताना योग्य प्रमाणात पाण्याची मात्रा वापरावी. दोन कीटकनाशके एकत्र मिसळण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. एकच कीटकनाशकाचा सतत वापर टाळा. अळीमध्ये प्रतिकार शक्ती रेजिस्टन्स निर्माण होऊ नये यासाठी वेगवेगळी कीटकनाशके बदलून वापरा. शेतकरी मित्रांनो, ही होती बोंडअळी नियंत्रणासाठीची काही प्रभावी कीटकनाशके आणि त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती. ही माहिती तुम्हाला उपयोगी पडेल अशी आशा आहे. तुमच्या शेतीबद्दल असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Aamhi Balaji foundation YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. पुढील व्हिडिओसाठी तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती हवी आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.